हॅलो, नमस्कार सगळ्यांना, मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. ही अशी रांगोळी काढून झाली, पण त्यामागे एवढा सगळा पसारा केला होता. पण जाऊ दे, रांगोळी तर छान झाली. नंतर माझ्या अधिराजची गुड मॉर्निंग झाली. अधिराजही झोपेतून उठला. तो आज उशिरा उठल्यामुळे माझं घरातलं लवकर काम आवरलं होतं. पुरणपोळीचा स्वयंपाकही झाला होता, म्हणून सगळ्यात अगोदर देवांना नैवेद्य दाखवून घेतले. माझ्यासाठी हे उटी म्हैसूरवरून आणलेलं गिफ्ट होतं. धूपदाणी त्याचाही आज वापर करून घेतला. नंतर इकडे सुगड पूजा केली होती. या सुगडांनाही नैवेद्य दाखवून घेतला, महाराजांनाही नैवेद्य दाखवून घेतला. पहिल्यांदाच मी काळी साडी घालणार होते, ती अशी तयार करून ठेवले. आणि तोपर्यंत अधिराजची दुसरी झोप झाली, तोही झोपेतून उठला आणि मग मी माझं आवरून घेतलं. अशी मस्त साडी वाटत होती, छान तयार झाले. आणि आज मम्मा एवढी तयार झाली, मम्मा आज काहीतरी वेगळीच दिसते, म्हणून ही आमच्यात अशी रिॲक्शन होते. मला बाऊ करायचं चाललं होतं, मुद्दाम लपून छपून बघून ही अशी रिॲक्शन मला देत होता. मला खूप छान वाटलं. नंतर वेदांशचं माझ्या मध्ये मध्ये येणं जाणं चालू होतं. हे सगळं झाल्यानंतर मी आणि सासूबाईंनी घरातल्या देवांनाच ओवसून घेतलं. अगोदर घरातले देव, तुळस अशी आम्ही पूजा केली. आणि हे बघा, हे असतं ताट. आमच्या सोलापूर भागात आणि बारामती साईडला ओवसण्याची प्रथा आहे, पण कोल्हापूरमध्ये अशी काही प्रथा नाही. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यात अगोदर घरातल्या देवांनाच ओवसून घेतलं. सासूबाईंना नमस्कार केला, सासऱ्यांना नमस्कार केला आणि नंतर मी जवळच्या महादेवाच्या मंदिरात गेले. हे आहे मोरेवाडीतील मंदिर, खूप छान आहे. त्याच्याभोवती खूप सुंदर असा निसर्ग आहे आणि मंदिर बंद होतं म्हणून ही साईडला छोटीशी महादेवांची पिंड होती. मग मी त्यालाच वसून घेतलं, नमस्कार केला आणि आले. ॲक्च्युली मला विडे घ्यायचे होते म्हणून मी खास मंदिरात गेले होते, पण तिथे गेल्यानंतर मला कोणीही मिळालं नाही म्हणून नमस्कार केला आणि घरी आले. आणि थोडा वेळ मंदिरात छान वाटलं म्हणून जरा वेळ बसले. निसर्ग पण एवढा छान दिसत होता, मन प्रसन्न झालं. आणि शेजारीच त्याच्या पलीकडे खूप छान झाडं होती, त्या झाडांनाही गुलाब वगैरे भरपूर अशी फ फुलं आली होती. मी पण फोटो काढायला कोणच नव्हतं म्हणून मी व्हिडिओ शूट करत बसले. आणि मग इथे महादेवांचा भस्म ठेवलेला, तोही लावून घेतला आणि निघाले. तेवढ्यात मला तिथं तुळस दिसली आणि त्या तुळशीच्या खाली ही छानशी छोटीशी कृष्ण आणि राधा यांची मूर्ती दिसली. त्यालाही नमस्कार केला, त्यालाही ओवसून घेतलं. आणि हे आहे त्याच्याजवळचा परिसर. आणि मग फायनली घरी आले. मग घरी आल्यानंतर बिल्डिंगमधल्या सगळ्या लेडीजना बोलवून घेतलं आणि विडे घेतले.
आणि ह्या आहेत अधिराजच्या फेवरेट काकू. तो त्यांच्यासोबत खूप खेळत असतो. त्यांना तिळगुळ देत होता आणि माघारी घेत होता. अशी दोघांची मस्ती खूप वेळ चालू होती. पण फायनली एक तरी तिळगुळ त्यांना गे दिला गेला आणि अधिराजला तिळगुळ खूप आवडले म्हणून तो दिवसभर तिळगुळच खात होता. आणि नंतर मग आम्ही खाली पार्किंगमध्ये गेलो. तिथं आम्हाला ज फोटो काढायचे होते, कारण खूप दिवसानंतर साड्या वगैरे घातल्या होत्या आणि स्पेशली संक्रांत होती म्हणून आम्ही खूप वेळ फोटोशूट केला. बापरे, नको तेवढे फोटो काढून घेतले आणि स अशी संक्रांत साजरी केली. Thank you.